हेल्थ इन्शुरन्स घेत असाल तर हा महत्वाचा क्रायटेरिया नक्की चेक करा, नाहीतर पश्चाताप होईल. हा महत्वाचा क्रायटेरिया म्हणजे no claim bonus. No claim bonus म्हणजे एखाद्या वर्षी तुम्ही इन्शुरन्स वापरला नाहीत तर पुढील वर्षी तुम्हाला कव्हर वाढवून मिळतो. इन्शुरन्स घेताय तर तुम्हाला हे चेक करायचं आहे की एखाद्या वर्षी क्लेम घेतला नाही तर पुढील वर्षी मिळणारा कव्हर किती असेल. 7 ते 8 वर्षांपूर्वी अशा पॉलिसी होत्या की ज्यांचे कव्हर दुपटीने देखील वाढायचे, परंतु आता मात्र अशा पॉलिसी आहेत की तुम्ही क्लेम जर घेतला नाही तर ते 4 ते 7 पट रिटर्न देतात. म्हणून घेताना परफेक्ट पॉलिसी जर घेतली गेली तर तुम्हाला सारखं कव्हर वाढवत बसायची गरज नाही. कव्हर वाढवण्यासाठी सुद्धा असा प्रॉब्लेम येणार की जसे जसे तुमचे वय वाढत जाईल तसा तसा तुम्हाला प्रीमियम जास्त भरावा लागेल. त्यातही तुम्हाला तब्येतीने जर साथ दिली नाही तर तुम्हाला पॉलिसी देखील मिळणार नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच अशी पॉलिसी घ्या की ज्यामध्ये नो क्लेम बोनस जास्त मिळेल. आणि हर्षल वेल्थ क्रिएशनला फॉलो करायला विसरू नका.